महाराष्ट्रातील कारागृह प्रशासनाने कैद्यांच्या मदतीने करोडो रुपये कमवले आहेत. ते कसं, तर राज्यातील कारागृहांच्या अखत्यारीत असलेले तीनशे तीस हेक्टर म्हणजे आठशे पंधरा एकर शेतजमिनीमध्ये कैद्यांनी गेल्या तीन वर्षात नऊ कोटींचे उत्पादन घेतले. कैद्यांच्या परिश्रमामुळे राज्य कारागृह प्रशासनाला कोट्यावधींचा नफा झाला आणि आर्थिक बळ मिळालं. ज्या कैद्यांच्या हातात कलागुण आहेत अशा कैद्यांना मजुरी देऊन काम करून घेतले जातं. त्यांच्यासाठी राज्यातील सर्व कारागृहांमध्ये विविध प्रकारचे प्रकल्प राबवले जातात. राज्यात एकूण त्रेचाळीस कारागृह आहेत. त्यामध्ये नऊ मध्यवर्तीय, पंचवीस जिल्हा आणि पाच खुली कारागृह आहेत. या सर्व कारागृहांमध्ये जवळपास बावीस हजारांपेक्षा जास्त कैदी आहेत. मध्यवर्तीय व जिल्हा कारागृहांमध्ये कच्चे कैदी आहेत. गेल्या तीन वर्षामध्ये होणारी रब्बी, खरीप, उन्हाळी अशा तिन्ही हंगामामध्ये होणारी शेती कारागृह विभागाचा खर्च भागवण्यासाठी महत्त्वाची भूमिका राबवतीये. शेतीचे उत्तम ज्ञान असलेल्या कैद्यांकडून भाजीपाला, पालेभाज्या, ऊस, भात, गहू, ज्वारी, तूर, सोयाबीन, केळी अशा पिकांचं उत्पादन घेतलं जातं. दोन हजार अठरा एकोणीस या आर्थिक वर्षांमध्ये कारागृह विभागाने शेतीमधून चार करोड नऊ लाख रुपये कमवले आणि तोच आकडा दोन हजार वीस मध्ये चार करोड अडतीस लाखांपर्यंत पोहोचला. दोन हजार एकवीस बावीस मध्ये कोरोना काळ असल्यामुळे हेच उत्पादन घटले. पुण्यातील कारागृहांमध्ये सेंद्रिय शेती केली जाते. देशी बियाणे पेरली जातात. पालेभाज्यांच्या शेतीमध्ये कोणतेच रसायन वापरले जात नाही. शेतीतून मेथी, पालक, शेपू, कोथिंबीर, वांगी, बटाटा, टोमॅटो, दोडका, मुळा अशा पालेभाज्या पिकवल्या जातात. याशिवाय शेतीपूरक व्यवसाय देखील केला जातो, जसा की दुग्ध व्यवसाय, शेळीपालन, बोकड पालन, कुक्कुटपालन इत्यादी. आणि यातूनच कारागृह प्रशासन करोडो रुपये कमवत आहे.